चोपडा येथील उपजिल्हा रुग्णालयात उभी असलेल्या 108 रुग्णवाहिकेला पहाटे 4:15 वाजता अचानक आग लागली. आग लागल्याचे कमलेश साहेबराव धनकर, CT scan technician यांना कळले. हे पहाटे उठले असता रुग्णवाहिकेच्या पुढील भागात आग लागल्याचे त्यांना दिसले. त्यांनी देखील सुरक्षा रक्षकाला कळविले. पहिले 112वर कॉल केले असता प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे हिम्मत धनगर व कमलेश धनगर यांनी मोटरसायकलवर चोपडा नगरपालिकेत धाव घेत अग्निशामक दलास सोबतच आणले. आग विझवण्यासाठी घटनास्थळी कमलेश धनगर, सुरक्षा रक्षक दीपक बडगुजर, 108चे पायलट नदीम शेख, 108 पायलट हिम्मत धनगर, फायर ब्रिगेड कर्मचारी संदीप कोळी, गणेश पाटील, राकेश सोनवाने, वसंत सपकाळे यांनी शर्थीचे प्रयत्न करत आग आटोक्यात आणली. आगीवर नियंत्रण मिळवले तोपर्यंत रुग्णवाहिका जळून पूर्ण खाक झाली होती. रुग्णवाहिकेत 2 गॅस सिलेंडर फुल भरलेले होते, तरी सुदैवाने कुठल्याही प्रकारचा मोठा अपघात झाला नसल्याचे पायलट हिम्मत धनगर यांनी सांगितले.
4 वाजून 10 मिनिटांनी आपले कमलेश भाऊ लघवीला उठले. तसंच मी पण तिथंच झोपलेलो होतो. हिम्मत भाऊ म्हणे गाडीने एकदम आग दिसते म्हणे. तसंच आम्ही दोघं जण बाहेर पडालो, पाहिलं तर गाडीला आग लागलेली होती समोरून. मग नंतर आम्ही तिकडं पुढच्या साईडला पळालो दवाखान्यात. तिथून सिलेंडर आणले ते विझवण्याचे. ते 2 सिलेंडर त्याच्यावर दीपक भाऊ बडगुजर आणि कमलेश भाऊ हे मारत राहिले. मी मोटरसायकल घेतली आणि तसंच नगरपालिकेला गेलो अग्निशामनच्या गाडीजवळ. ते भाऊ पण मोबाईल पाहत होते. त्यांना म्हटलं दादा असं असं झालेलं आहे. हो म्हणे दादा चला म्हणे. ते लगेच माझ्या मागे एकच मिनिटात लगेच त्यांनी पण गाडीत बसले आणि ते माझ्यासोबतच इथं आले आणि गाडी विझवायला सुरुवात केली आम्ही.
कोणाला काही दुखापत
नाही? कोणाला दुखापत नाही. सर ना आम्ही इथं रूममध्ये होतो आणि आम्ही जसं बाहेर निघालो तोपर्यंत तर गाडीने पुढून पेट घेतलेली होती, कारण की पाऊस चालू होता आणि ते आपली जी वायर आहे ते 100% लिकेज होती. तर लाईट त्याचे त्याचे चालू बंद होऊन जायचे केव्हा केव्हा चालताना रात्री. तर ते लाईटमुळे आणि ते जे वायर आहे ती वायर 100% पंक्चर होती आणि लूज कनेक्शनमुळे ते 100% ते वायरचा फॉल्टमुळे ते एवढं पेट घेतली. कारण की वरून येणारा पाऊस जो होता ते पाणी जो होतं तर ते वायर वर पडल्यामुळे ते एवढं पेट झालेलं आहे 100%.
गाडीत किती सिलेंडर होते दादा?
गाडीत 2 सिलेंडर आहेत सर, दोघं फुल आहेत. ते सिलेंडर पण तिथं आहे, फक्त एकच पेशंटसाठी वापर झालेला आहे आता. हां, पूर्ण पॅक होते दोघं सिलेंडर.
आता पूर्ण आग विझली गेली का?
आता आग विझली गेली, पण गाडी गरम लागते, त्यामुळे अजून आम्ही अजून नळी लावली तिच्यात की बुवा काहीतरी गरम वाफ येते. सिलेंडर काढले अजून, त्यामुळे मग पाणी सुरू केलं परत.
maharashtra TV 24 साठी चोपडा येथून परेश पालीवाल यांची रिपोर्ट.
राष्ट्रीय पोषण उपक्रम राबवण्यात देशात maharashtra अव्वल क्रमांकावर आला आहे. या कार्यक्रमांतर्गत महिला व बालकांच्या आहाराच्या संदर्भात गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला गेला.
विशेष करून ॲनेमिया आजाराच्या संदर्भात अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांमध्ये जागृती करण्यात येत आहे. यामध्ये 10,516 अंगणवाडी केंद्रांमधून ही जागृती सुरू आहे. यामध्ये 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालके तसेच स्तनदा माता तसेच किशोरवयीन मुली यांना देखील लाभ देण्यात येत आहे. या उपक्रमामध्ये एक पेड माँ के नाम व चिमुकल्यांची वसुंधरा या अभियानांमार्फत माता आणि बाल आरोग्य संदर्भात तसेच अनौपचारिक शिक्षण याबाबत देखील जागृती करण्यात येत आहे.